श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या आषाढीवारी पालखी सोहळ्याला अवघे काही दिवस उरले असताना यंदाच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्षानिमित्त माऊली भक्त संतोष गणपतराव मोरगे, जिल्हा नांदेड यांनी अपार भक्तिभावातून 12 किलो चांदी माऊलींच्या चरणी अर्पण केली आहे. ही चांदी माऊलींच्या पालखीच्या नूतनीकरणासाठी वापरण्यात येणार आहे. विशेष म्हणजे पालखीच्या संपूर्ण नूतनीकरणासाठी लागणाऱ्या मजुरीचा खर्च देखील मोरगे परिवाराकडून देण्यात येणार आहे. यासोबत अधिक 4 किलो चांदी लवकरच त्यांच्याकडून अर्पण केली जाणार असल्याची माहिती विश्वस्त चैतन्य महाराज लोंढे यांनी दिली. हे पावन कार्य 12 जून 2025 पर्यंत पूर्णत्वास येणार आहे. आज नूतनीकरणाच्या प्रारंभानिमित्त पालखी पूजन सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. यावेळी प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ, चैतन्य महाराज लोंढे, राजेंद्र उमाप, रोहिणी पवार, पुरुषोत्तम महाराज पाटील, व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, माऊलींचे मानकरी राहुल चिताळकर व इतर मान्यवर उपस्थित होते.
अरे ज्ञानदेवांचं हे 750वं जयंती उत्सव देशभर जगात साजरं होत आहे आणि हा आषाढी वारी सोहळा जो आहे तो यावर्षीचा खूप आनंददायी आहे. आणि या निमित्ताने संस्थान कमिटी आषाढी वारी पालखी सोहळ्याची तयारी करत असताना एका दातृत्व करणाऱ्या परिवाराने संस्थान कमिटीला बोलून दाखवलं की ज्ञानदेवांची जी पालखी पंढरपूरला जाते, ज्यामध्ये पादुका विराजमान होतात, त्याचं नूतनीकरण आणि नव्याने चांदी त्याच्यावर बसून पुन्हा सुशोभित करण्याची त्यांनी कल्पना बोलून दाखवली. संस्थान कमिटीने त्यांना अनुमोदन दिलं आणि आज पालखीचं पूजन होऊन ही चांदीची नव्याने पालखी या ठिकाणी 12 जूनपर्यंत पूर्ण होणार आहे. पुढच्या 10 ते 12 दिवसात पुण्यातील कारागीर आणि साळुंके म्हणून एक कारागीर आहेत, त्यांची फॅक्टरी पण आहे चांदीचे पत्र्याची वगैरे, त्यांनी हे काम ते करतायत. संस्थान कमिटीला ही सर्व जे काम आहे ते देणगी रूपाने प्राप्त होणार आहे.